सध्याच्या काळात शिवरायांनी जन्म घेण्याची नितांत आवश्यकता असून त्यांना जन्माला घालणाऱ्या जिजाबाई घरोघरी निर्माण होणे महत्त्वाचे असल्याचे मत माजी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात शिवकालीन नाणे प्रदर्शनाचे उद्घाटन करण्याप्रसंगी ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शेठ हिराचंद मुथा महाविद्यालय, Sheth Hirachand Mutha C B C S C school, Mutha Pratishthan यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित शिवजयंती कार्यक्रमाप्रसंगी हे उपस्थित होते. कल्याण ही शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी असून महाराजांच्या शौर्य, बुद्धिमत्ता याची महती नव्या पिढीपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे, असे यावेळी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले. याप्रसंगी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, माजी आमदार प्रकाश भोईर, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, राष्ट्रवादी प्रवक्ते महेश तपासे, भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश जगताप, मुथा महाविद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश मुथा, ट्रस्टी मनीष मुथा, अविनाश मुथा आणि अन्वेषा मुथा, मुथा महाविद्यालय प्राचार्य Anuja Brahma, Mutha C B S E school प्राचार्य Sapna Gadia, C B S E college प्राचार्य दीपाली कांबळे, सामाजिक कार्यकर्ते विलास रंदवे, मदन संकलेशा आदीसह इतर अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात यांचे विचार पूजले जातात. ज्यांचे युद्ध धोरण, गनिमी कावा, प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देतात, अशा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देणे महत्त्वाचे असल्याचे मत आहे. यावेळी मुथा महाविद्यालयाचे अध्यक्ष प्रकाश मुथा यांनी सांगितले. यावेळी महाविद्यालयाच्या एन सी सी विभागातर्फे सशस्त्र मानवंदना तसेच शिवगर्जना देण्यात आली. याप्रसंगी आयोजित शिवकालीन नाणे प्रदर्शन हे महत्त्वाचे आकर्षण ठरले.
प्रकाश मुथा यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी शिवजयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणाने आपल्या माध्यमातून मी तमाम नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज समाजामध्ये खऱ्या अर्थाने शिवाजी शिवाजी महाराजांच्या विचारांच्या ऊर्जेची आवश्यकता समाजाला आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून येणाऱ्या पिढीला सतत महाराजांच्या उर-, उर-, विचारांची ऊर्जा मिळत राहील आणि समाजामध्ये परिवर्तन घडत राहील असा आजच्या निमित्ताने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर आताच्या या आधुनिक युगामध्ये आपण रिक्षावर, गाडीवर, काचेवर लिहिलेलं बघतो, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या.
पण छत्रपती शिवाजी महाराज असे जन्माला येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर त्याच्या आधी माता जिजामाता जन्माला आली पाहिजे. जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येणार नाही. म्हणून मी नेहमी सांगतो, मंथरा ही महिला होती, जिजाऊ ही महिला होती. मंथराच्यामुळे रामायण घडलं, जिजाऊच्यामुळे शिवबाच नाही तो उभा महाराष्ट्र घडला. म्हणून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला, जगाला शिवाजी महाराजांच्या विचारांची आवश्यकता आहे, शिवाजी महाराजांच्या प्रेरणेची आवश्यक विचारांच्या प्रेरणेची आवश्यकता आहे. म्हणून शिवाजी महाराजांचे विचार सतत जागृत ठेवण्यासाठी प्रत्येक मातेमध्ये जिजामाता यांच्या विचाराचा शिरकाव झाला पाहिजे आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी देऊन येणाऱ्या भावी पिढीला, मुलांना तशा प्रकारचे संस्कार दिले पाहिजेत, अशा आजच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो.
प्रथम मी सर्व नागरिकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव जन जयंतीची खूप खूप शुभेच्छा देते. या निमित्ताने आज आपण महानगरपालिकेतर्फे पदयात्रा काढली होती दुर्गाडी चौक टू छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याणमध्ये, आणि यानंतर आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रम केले. निश्चितपणे या जयंतीच्या निमित्ताने महाराजांचे जे विचार आहेत त्यांच्याकडनं जे मोटिवेशन आपण नॅशनलिझमचे घेऊ शकतो त्यासाठी आम्ही सर्व मुलांमध्ये त्याच्या बाबतीतली जनजागृती केली आणि विकसित भारत घडवण्यासाठी महाराजांच्या विचाराची महाराष्ट्राला पुन्हा एकदा आवश्यकता आहे असं मत व्यक्त केलं.
मैं सभी कल्याण के नागरिकों को और महाराष्ट्र के और देश के नागरिकों को शिव जयंती के हार्दिक शुभेच्छा देना चाहता हूं। और आज हमारे सेठ हीराचंद मुथा महाविद्यालय, सेठ हीराचंद मुथा C B C school, Agarwal college, Kamala Devi college, R K Vidya Prachar के कॉलेज की मदद से हमने आज ये कार्यक्रम शिव जयंती का लिया। और हमारी जो इसके पीछे भावना थी वो शिवकालीन याद को ताज़ा करना था और ये बच्चों को और इसके ये कॉइन्स है, हथियार है, इसका प्रदर्शन करके उनको एक शिक्षित करना था कि पुराने ज़माने में महाराजा के समय में किस प्रकार के कॉइन्स होते थे, किस प्रकार की हमारी सभ्यता थी, किस प्रकार की हमारी संस्कृति थी और ख़ास करके हथियार वगैरह बताने का हमारा उद्देश्य उनकी पुरानी यादों को ताज़ा करना था। और यह हमारे सभी कॉलेजों की तरफ से किया गया और ये हेरिटेज क्लब जो हमारी है सभी कॉलेजों की, ये हेरिटेज क्लब की तरफ से किया गया। हेरिटेज क्लब का मतलब ही है कि पुरानी चीज़ को या पुराने जो हमारी वास्तु है उसको ताज़ा करना, लोगों के सामने रखना और लोगों को उसका महत्व समझाना.
The bureau report, Discovery T V News.